मतांवर आहे किंवा त्यांना वोट करण्यावर आहे. त्यांनी जर वोट नाही केले तर ती म्हणजे घराच्या बाहेर जाऊ शकते. राहिला प्रश्न आता गोटा पुढारीचा. गोटा पुढारी मध्ये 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 करून तो इरिटेट करतोय. कालच्या टास्कमध्ये गोटा पुढारीने मस्त ते आपल्या वर्षाताईंचे कॉईन होते, त्या कॉईनला उगाचच बुक्की मारून तो बॉक्स फोडला आणि कॉईन जमा करायला लागला. अंकिता गेली, त्याला ओढायला लागली, अंकिताने पण त्याला ओढलं वगैरे मागं, पण तरी वाईट अंकिताला वाटलं. अंकिताला असं वाटलं की मी त्याच्यासोबत फिजिकली झाली, पाय वगैरे ओढला, तो कुठेतरी म्हणजे भाऊंच्या धक्क्यावर हा विषय निघू नये म्हणून ती रडत होती. तिला असं वाटलं की मी चुकीची वागली आहे, पण सगळ्यांनी तिला सपोर्ट केला. त्यांनी अरबाजने वगैरे सांगितलं की नाही, तू जास्त कॉईन घेऊन आली, तू चुकीची नाहीये, जाऊ दे, त्याची चूक होती. आणि पुन्हा गोटा पुढारीने त्याची चूक मान्य केली की बाबा हा माझ्याकडून झाली होती चूक, मी ते नाही करायला पाहिजे होतं, पण मी माझ्या ग्रुपसाठी लॉयल खेळलो म्हणून माझ्याकडून दोन चार चुका झाल्या. मग अरबाजनी सांगितलं ते ऍक्सेप्ट कर, मग तो म्हटलं मी ऍक्सेप्ट करतो. आता भाऊंच्या धक्क्यावर नेमकं कोणाकोणाची खरडपट्टी काढतात किंवा कोणाचा पान उतारा करतात हे आपल्या पाहण्यासाठी मी तर.